नमस्कार. आज आपण या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगाव विद्यालयाच्या प्रांगणामधून हा कार्यक्रम बघत आहोत. आज या विद्यालयामध्ये इसवी सन 1999 सालच्या आमच्या माजी विद्यार्थ्यांनी जवळजवळ 125 झाडांचं रोपण करण्याचा मानस व्यक्त केला. उद्या गुरुपौर्णिमेचा चांगला दिवस आहे आणि या दुग्ध शर्करा योगाच्या निमित्ताने शाळेमध्ये आज जी वृक्षदिंडी निघाली होती, त्या वृक्षदिंडीमध्ये या सर्व विद्यार्थ्यांनी, आमच्या माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आमच्या मुलांसाठी इथे चॉकलेट वाटले. त्याचबरोबर शाळेचा मोठा परिसर आहे आणि हा परिसर उद्याची जी गरज आहे, उद्याच्या विद्यार्थ्यांना आपल्या उद्याच्या येणाऱ्या भवितव्यासाठी जी झाडांची रोपण करणं गरजेचं आहे, जे आपल्या संतांनी सांगून गेलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, हे महत्त्वाचा संस्कार या मुलांनी जपला आणि तो संस्कार पुढच्या पिढीला देण्यासाठी हे विद्यार्थी या शाळेमध्ये जमलेले आहेत आणि त्या सर्वांनी अतिशय मनोभावे आणि अतिशय आनंदाने स्वयंस्फूर्तीने एक छान आदर्श आमच्या पुढच्या पिढीला घालून दिलेला आहे. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने आम्ही त्या सर्व बॅचचे आभार मानतो. धन्यवाद.
आज रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगाव या विद्यालयामध्ये सन 1999च्या माजी विद्यार्थी बॅचने प्राध्यापक श्री उमेश शिंदे व डॉक्टर संदीप देशमुख यांच्या सहकार्यांनी या विद्यालयामध्ये 125 झाडांचं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचा उद्देश अतिशय चांगला आहे की पर्यावरणाची जी हानी होत आहे ती वाचावी, वृक्षांचं संगोपन व्हावं, शुद्ध हवा, आरोग्य चांगलं राहावं, हा त्यांचा हा दृष्टिकोन आहे आणि निश्चितच विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असा उपक्रम त्यांनी विद्यालयात राबवला. त्यांचे मी विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार मानतो. यापुढेही त्यांनी विद्यालयाला वेळोवेळी सहकार्य करावे. त्यांचे सहकार्य नेहमीच विद्यालयाला लाभत असते. त्याबद्दल पुन्हा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.